पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. संघटनेच्या वतीने दरवर्षी नवीन वर्षाचं निमित्त साधून 2 दिवसीय गडकिल्ले स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा संघटनेच्या वतीने शहापूर तालुक्यातील आजोबा गडावर स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यभरातील शेकडो शिवभक्तांनी या मोहिमेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला असून या मोहिमेत स्वच्छता व संवर्धन कार्यासोबत हिंदू धर्म रक्षणाच्या अनेक मुद्द्यांवर संघटनेच्या वतीने चर्चा करण्यात आली आहे. आजोबा गड हा प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन असलेल्या भूमीत रामायण रचिते महर्षी वाल्मिकी ऋषींची समाधी असून सीतामाई पाळणा लवकुश जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या हिंदूंच्या भूमीत मोहिमेत महाराष्ट्र सरकार व भारत सरकार यांना हिंदू धर्मासंदर्भात असलेल्या कायद्यात बदल करण्याची सूचना वजा मागणी गडावरून फलक झळकवत या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात आली आहे. सनातन बोर्ड तयार करणे, लव जिहाद कायदा कडक करणे, धर्मांतर कायदा कठोर करणे, हिंदू मंदिर शासनमुक्त करणे, गड किल्ले संवर्धन महामंडळ तयार करणे अशा अनेक कायद्यात सुधारणा करण्याचं निवेदन लवकरच सरकारकडे देण्यात येईल, अशी माहिती शंभुदुर्ग संघटना प्रमुख आदेश चौधरी यांनी दिली आहे.